नमस्कार. प्रथमतः सर्व पत्रकारांचे मी आमदार आशुतोष दादा काळे व शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वागत करतो. कालची जी पत्रकार परिषद जी झाली विरोधकांची, ती पत्रकार परिषद म्हणजे माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली. कारण या कोपरगाव शहरामध्ये 14 ते 19 जी परिस्थिती होती, तुम्ही पत्रकार सर्व कोपरगाव शहरातले, काय परिस्थिती होती कोपरगावची हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुमच्या समोरच सांगायचं का कोपरगाव शहराची धुळगाव धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेलं आहे, हे तुम्ही स्वतः मान्य करा. गांधीनगर रोड असेल, गुरुद्वारा रोड असेल, संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल, धारणगाव रोड असेल, सगळे रस्ते आशुतोष दादांच्या काळात झाले. तुम्ही असा एक रस्ता सांगा 14 ते 19 तुम्ही मंजूर केला आणि तो केला. पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे, पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का? पाण्याचं तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते, पण तुम्ही का केलं नाही? का तर या कोपरगाव शहरातल्या जनतेला जर पाणी टायमावर भेटलं तर योग्य होणार नाही. माणूस कायम वंचित राहायला पाहिजे, माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सगळ्याच बाबतीत या कोपरगाव शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे, हा तुमचा हेतू 100% होता. बस स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा कृष्णाने सांगितलं. अहो त्यांचं व्हिजनच उलट आहे. त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी 5-50 गाळे झाले असते, कोपरगाव शहरातील 5-50 युवक त्या ठिकाणी बसले असते, तर मग आणखी यांच्या मागं फिरलं कोण असतं? हा त्यांचा उद्दिष्ट होता. त्यामुळे त्यांनी कोपरगाव शहरामध्ये त्या बस स्टँडच्या तिथं सुद्धा गाळे होऊन दिले नाही. आमदार साहेबांनी या कोपरगाव शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बस स्टँड, आज तुम्ही बघितलं असेल, संगमनेरचं असेल, बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितलं, सिन्नरचं बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी कॉम्प्लेक्समध्ये गाळे केले पाहिजे, त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे. यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना. तुमचं तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं चालतं, मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही? 5 नंबर तळ करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही? का तर तुमचा हेतू वाईट आहे. आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल आहे, सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे व त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या. तुम्ही बघितलं असेल, सतत बोलता का कोपरगाव शहरामध्ये कामं नाही झाले. माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती, तुम्ही आता आपण हे ऐकलं का माझ्याबरोबर चला, तुम्हाला बस स्टँडची काय परिस्थिती, कॉम्प्लेक्सची, तुमच्या नगरपालिकेसमोर काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची, क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती, आपल्या त्या स्विमिंग टँकची काय, स्विमिंग टँक त्यांचा येतो बंद पडलेला. पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसाहत असेल, जिल्हा उपरुग्णालय असेल, ह्या ज्या बिल्डिंग्स उभ्या आहेत, ITI college असेल, ITI कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का, आमदार अशोक दादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी निधी केला होता का या कोपरगाव शहरातील सर्व गोरगरीब घरातले लोक त्या ITIला जात राहतात. पण 14 ते 19 हे आमदार झाल्यानंतर तिथे 1 रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही. का तर तिथं अशोक दादांचं नाव होतं. इतका जर वाईट तुमचा काय उद्देश असेल तर तुम्ही काय कोपरगाव शहराला पुढे नेणार आहे? माझं तुमच्या सगळ्यांच्या बांधवांना, कोपरगाव शहरातील नागरिकांना सांगायचं आहे की सत्याच्या मागे चला. सत्य काय आहे? आशुतोष दादांनी जे 19 पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे. 14 ते 19 जे होतं ते खोटं होतं. त्यांनी सांगावं मी हा रस्ता मंजूर केला होता, हा रस्ता केला, हे पाण्याचं तळं केलं, ते काही सांगूच शकत नाही. म्हणून प्रत्येक वेळेला आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे. भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. कोपरगाव शहरामध्ये जेवढे काय कॉन्ट्रॅक्टरने रस्ते केलेले आहे कोपरगाव शहरामध्ये, त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही त्यांना विचारा. हे रस्ते करणारे माणसं कोणते होते? तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे, तुमच्याच लोकांनी काम करायचं, तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा, तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा. तुम्ही विचारा त्यांना. आता इथे काम चालू आहे तपोभूमी, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा. पेविंग ब्लॉकचं काम कोणी घेतलं, कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे, तुमचा बगल बच्चा आहे तो. डॉक्टर गर्गेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? येस, धारागाव रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? माझे प्रश्न आहे त्यांना का हे लोक जर तुमचे, तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय? 28 कामाला विरोध कोणी केला होता? 28 कामं या कोपरगाव शहरामध्ये जे होत होते, कोपरगाव शहराला 14 ते 19 तुम्ही धुळगाव केलं होतं, पण आशुतोष दादांनी निधी उपलब्ध केला. 14 एक जे ते ऑर्डर निघाल्या, वर्क ऑर्डर दिल्या, कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना. अहो खुशाल कोर्टात गेले, लाजा वाटले नाही यांना. आणि जे लोक नगरसेवक होते यांनी सभागृहामध्ये ठराव केले का हे रस्ते कामं नाही केले पाहिजे. म्हणजे जो नगरसेवक या कोपरगाव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं करायसाठी निवडून दिला होता, त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला की कामं होऊ नये, कोर्टात जाऊन स्टे घेतला. आम्ही सगळ्यांना आशुतोष दादांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण काय त्यांना दूर सुचलं, लगेच लगेच मागं घेतलं. मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली? तुमची काय घरी पोहोच झाल्यावर झालं का तुम्ही माघार घेतली? हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे. म्हणजे मला एक सांगायचं, 5 नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले, आमचं पाणी कमी होईल. अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही, त्या माणसाला हायकोर्टमध्ये 5-5 10-10 वकील दिले तुम्ही का? आता या कोपरगाव शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये?
रस्ते रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं. अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना, अशा लोकांना घरी बसवा. आमदार आशुतोष दादा जे लोक निवडून देणार आहे, जे लोकांना उमेदवारी देणार आहे त्या लोकांना निवडून द्या. नाही तर परत एकदा सांगतो मी, जर का तुमचा निर्णय चुकला, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्षासह, ते लोक जर निवडून नाही आले, यांची मेजॉरिटी झाली, कोपरगाव शहरात आशुतोष दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून. रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी, पण तो निधी जर नगरपालिकेत आला, या नगरपालिकेची NOC लागते आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर NOC भेटणार नाही. आशुतोष दादांनी किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये, निधी वापरता येणार नाही, पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल. म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेबांना 4 वर्ष अजून पुढे आमदारकी आहे, त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या, नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा. महाराष्ट्रामध्ये एक नंबर आशुतोष दादा येईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण ह्या लोकांच्या हे जे काय बसायचं, अहो तुमची पत्रकार परिषद घेत असं तुमचा चेहराच जाणवतो तुम्ही किती खोटं बोलताय. म्हणून मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचंय, तुम्ही आशुतोष दादांवर जर काही टीका करायचा प्रयत्न केला, पण ते सत्यावर जर तुम्ही थुका असं वरती थुकायला गेले सूर्यावर, तुमच्या तोंडावर पडणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरा एक विषय असं, गाळे गाळे तुम्ही करू शकत नव्हते, का नाही केले गाळे? आशुतोष दादांनी गाळ्यांचं वचन दिलं होतं, 5 नंबर तळ्यात करा ना, तुमच्या दारातल्या टाक्या काढील असं आशुतोष दादांनी वचन दिलं होतं, केलं का नाही दादांनी? तिसऱ्या चौथ्या दिवसाआड पाणी येत आहे, का गेले होते कोर्टामध्ये मग? या सगळ्या गोष्टी हे कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला, कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टरला कोणी मारलं, कोणत्या हिशोबावरून काय भांडणं आले, सगळं परत निघणार आहे. काय आम्ही सोडणार नाही, एकही कलंकित माणूस नाहीये. काय तुमचे काय काय आहे ना आम्हाला सगळं माहिती आहे तुमच्या असं. पुन्हा एकदा सांगतो, आशुतोष दादांवर कोणत्या प्रकारची टीका करू नका आणि मग जर केली तर सगळ्या पद्धतीचं उत्तर द्यायची आमची तयारी. समजा एखाद्या गोष्टीचा निधी आणला, हे काम होणार आहे असं कळलं त्यांना का लगेच आम्ही हा निधी आणलेला आहे, म्हणजे चांगल्या कामात आम्ही निधी आणला. आणि जर तिथं काही वाईट घडलं तर ते आशुतोष दादांमुळे घडलं.
अहो, जुने जुने बाईट्स आहे ना,
तुमच्या लक्षात आलं ना मी काय म्हणतो? आता हा जो रस्ता आहे सावळीविहीर रस्ता, सावळीविहीर पासून पुणतांबा फाटेपर्यंत एकदम ओके रस्ता झाला.
सावळीचे बाईट्स आहे ना, त्या बाईट्स तुम्ही तुम्ही बघेल ना, पत्रकारांना पण माहिती आहे जुन्या बाईट्स.
काय आलं? आणि तो जो खड्डे आलेले पुणतांबा फाटे तिथं कस ते काय कामाच्या काही त्रुटी असं काय झालं असेल ते आमदार साहेबांमुळे झालं. आणि चांगलं झालं का आम्ही पाठपुरावा केला. अरे वा, हा जो प्रकार आहे ना हा पब्लिकनी समजून घेण्यासारखा आहे. चुकीचं ते चुकीचं असतं, खरं ते खरं असतं. काय
आंदोलन करत असेल तर त्या ठिकाणी रस्त्यावर येऊन त्यांच्या कार्यकर्ता दमदाटी करतात, याबाबत तुमचं काय आहे?
कोण बोलतोय?
त्यांनी जो आरोप केला ना, त्या दिवशी मी स्वतःच होतो त्या ठिकाणी. ते मुलं त्या ठिकाणी, आता त्यांना हे सुद्धा माहिती नाही का ते ते माझ्या मते ते धुळीचं काहीतरी करताना ते करत होते. त्यावेळेला त्यांचे कार्यकर्ते काहीतरी ते बोटिंग घेऊन ते काहीतरी त्यांचं चालू होतं. मी बघायला गेलो फक्त की काय चालू आहे बा आंदोलन. मी काय त्यांना शिवीगाळ वगैरे काही केली नाही. पण विषय असा आहे की या कोपरगाव शहरामध्ये पूर्वी शहराची खूप पत गेली होती की या कोपरगाव शहरामध्ये रस्ते नाही, पाणी नाही. आमदार साहेबांच्या कामातून जे 5 नंबरचं तळ झालं, बाहेर जे लोक गेलेले कोपरगाव सोडून, त्या लोकांना आता कळायला लागलं का कोपरगाव शहरातली पाण्याची सोय चांगली झालेली, कोपरगाव शहरातले रस्ते चांगले झालेले. मग ह्या चुकीच्या गोष्टी करायच्या, इंस्टाग्रामला टाकायचं की या कोपरगाव शहराचं नाव खराब करायचं आणि या कोपरगाव शहराचं नाव खराब झालं. आज तुम्ही बघा या या भागामध्ये वळूमातेची जी MIDC ही मंजूर झाल्यानंतर या भागातील कामं जे जागेची व्हॅल्युएशन वाढली. पाण्याचं तळ झाल्यानंतर एका कॉन्ट्रॅक्टरनी कोपरगाव शहराला नामांकित कॉन्ट्रॅक्टरनी मुलाखत दिली होती की या पाण्याच्या तळ्यामुळे आमच्या भागातले रेट वाढले. मग हे सगळं चांगलं होत असताना चुकीच्या काहीतरी इंस्टाग्रामवर पोस्ट टाकायचे आणि कोपरगाव शहराची पत खराब करायची, जेणेकरून या कोपरगाव शहराकडे बघायचा दृष्टिकोन खराब करायचा, कोपरगाव शहर बदनाम करायचं. म्हणून मी तो जॉब विचारायला त्या ठिकाणी गेलो होतो. बाकीचं दादागिरीचा विषय नाही, मी त्याला एक शब्दही बोललो नाही.